साळगाव पंचायतीतील स्थानिक नागरिकांनी रिव्होल्युशनरी गोवन्स पक्षावर खोटे श्रेय घेऊन स्वस्त प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार, काही कामांबाबत आरजी कार्यकर्त्यांनी वस्तुस्थिती न तपासता श्रेय घेतले असून त्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली आहे. नागरिकांनी अशा भ्रामक प्रचारावर टीका करत वास्तव जनतेसमोर मांडण्याची मागणी केली आहे.
हो रोहन कलांगुटकर म्हणून जो आरजीचो आपूण लिडर म्हणटा, तेणें ही शेअर केल्या आनी शेअर करतना तेणें ती शेअर केली म्हणून आमकां कांय प्रॉब्लम ना. शेअर करतना तेणें तेजेर बरयलां थंय वयर की आरजी मेंबर्स स्टॉप म्हणून आनी तेणें दोगां जाणांची नांवां घाल्या. सो रातीक जेन्ना हांवें ती अबावट साडे सातांक आठांक पळयली, ताका हांवें मॅसेज केली तेज्या इनबॉक्सान, की म्हाजे कडेन ताजो फोन नंबर नासलो. सो हांवें ताका इनबॉक्सान तेज्या मॅसेंजराचेर मॅसेज धाडली की बाबा, which are the members who stop the trucks? तेणें ती मॅसेज पळयल्या मॅसेंजराचेर, पूण तेणें रिप्लाय केलो ना. आयज तेंच्या एका मनशा कडल्यान आमी ताजो नंबर घेतलो, फोन नंबर, आनी तेजो फोन नंबरार हांवें फोन केलो जाल्यार तो फोनूय म्हाजो आयज सकाळच्यान घेवना तेणें. पळय, हें ताका हांवें केल्लो, "Can you tell me the name of the member" काय म्हणून, तुजे कोणें स्टॉप केल्या पळय ते. हांव कितें म्हणटा, हेजे पयलीं आमी आयकलां की थोड्यो अश्यो पॉलिटिकल पार्टी आसात ज्यो कांय काम करिनासतना लोकांच्या खुस्तार आपल्याक क्रेडीट घेता. आरजीच्या बाबतीनूय आमी आयकताले. आमी इतलेंच सांगूंक सोदता कितें की मेजा वयले केळें घेवन सागवात जोडू नाकात. तुमी काम करा. सालिगांव येवन आमची प्रॉब्लमां कितें आहा ती तुमी सॉल्व करा. आतां आराडी लोक रावतात तेंच्यांनी दोंगरा सकयल, तांकां गार्बेजीन डेली जेवंक त्रास जाता, तो इश्यू हातान घेयात. तेजेर तुमी कांय उलयना. पयर सिवरेज वतली थंय, थंय येवन उलयात, थंय तुमी कांय उलयनात. आनी जे दुसऱ्यान कोणें हातान घेतला तेजेर तुमी आपूण क्रेडीट घेतात. बाबा, तुमकां सलाम मारता जाय जाल्यार, पूण क्रेडीट घेवपाचें बंद करा.
आज आमी आयकोंक आयला की हाचेर सोशल मिडियाचेर आरजी घालता म्हूण की आमी काडल्या म्हणटा. असो मनीस ती कोणूच येवंक नासलो. आम हांव आहलो, मेंबर आहलो आनी दुसरे मेंबर आहले थोडे आनी पब्लीक आहले थोडे आमचे गांवचेच. आमी सगल्यांनी काडले आनी आमी सगल्यांनी क्लियर करूंक लायला आनी तांकां सांगलां, आनी सालिगांव कितें हाडटले जाल्यार पयलें पंचायतीक मेळोंक जाय, मेवल्या शिवाय तुमी कांयच घालनाकात. आमकां खबरूच ना, लोक कित्याचें कितें उलयता, आमकां खबर नासतना घालें काय म्हूण. पूण तो आरजी येवंकूच ना थंय आनी येनासतना आमी हें केलें म्हणटा. तांकां पळोवंक बसून ना आमी थंयसर सगलो आहले ते.
तर तो म्हणलो आपूण काडटा. मागीर आमचे दोन ट्रक हाडिल्ले ते तशेंच दवरले. ताका सांगलें, तूं खाली गाडयो घेवन यो, तुजी जे सी बी हाड, मागीर ही गाडयो घेवन वच. तो पर्यंत आमी थंयच आसले. मागीर सगळें जालें, तेंच्यांनी एक्सेप्ट केलें काडटा म्हणून. आमी म्हणलें ओके, नो प्रॉब्लम, काडा. पूण कित्याक ते वाडोवनूय फायदो ना. आनी जालें कितें आतां, काल फेसबुकार अशें येयलें की रोहन कलांगुटकार घालता आरजीचो मनीस की आरजीन हें बंद केला म्हणून. हें आमी एक्सेप्ट करिना, कित्याक आमी थंय प्रेजंट आसले, स्वता मेंबर आहा, सरपंच आहा, जावं आमचे सगळे लोकल आसले. आतां तेंचो कोण आसलो आमी पळोवंक ना, पूण आसूंक शकता, तेका भायर आसूंक शकता, पूण अशें घालनाका न्हू. नाल्यार तेणी सारकें घालूंक जाय कितें. तेका लागून आमी तेचो निशेध करता.